सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनोहरी तमेव लग्नं सचिनंद देव ताराबलं चंद्रबलं च दय्य विद्याबलं दैवबलं च दय्य लक्ष्मीपते ते ध्रुवं स्मरामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नुकतेच आपण सगळे कृष्णधाम यात्रेतल्या पंढरपूर या धामाला प्रत्यक्ष स्वरूपामध्ये जाऊन आलो आणि पंढरपूर यात्रेला गेलेला असताना पंढरपुरामध्ये आपली आणि पांडुरंगाची भेट ही प्रत्येकाची हृदयामध्ये राहण्यासारखी इतकी सुंदर भेट होती. ते स्पर्शदर्शन आणि मोकळीकपणे अगदी पांडुरंगाबरोबर झालेली ती भेट अतिशय सुंदर अशी होती म्हणजे. आणि खऱ्या अर्थाने आता कृष्णधाम यात्रा कशा प्रकारची असते, तिथे गेल्यानंतर नक्की काय आनंद उपभोगायला मिळतो त्याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना आली. म्हणजे की जी एक उत्कटता या आपल्या प्रवासामधली होती, म्हणजे जी उत्कटता आपली आपण ज्यावेळेला हे संपूर्ण सत्संग ऐकतो आणि मग ही कृष्णधाम यात्रा कशी घडेल आणि मग त्याचं प्रत्यक्ष तुम्हाला सगळ्यांना आवाहन केल्यानंतर जवळजवळ वन फिफ्टी म्हणजे दीडशेच्या संख्येने आपण सगळे वैष्णव त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि पंढरपूरचा तो आनंद आपण सगळ्यांनी लुटला. गोपाळपूरला आपण होडीमधनं गेलो आणि जिथे गोपाळपुरामध्ये देव पहिल्यांदा आले ते विष्णुपद देखील आपण पाहिलं. आणि पंढरपूरमध्ये आपण ज्यावेळेला कृष्णधाम यात्रेमध्ये जाऊ त्यावेळेला पंढरपूरचं महात्म्य ऐकूच, पण आता ज्यावेळेला ते महात्म्य ऐकत असू त्यावेळेला ती गोडी थोडी वेगळी असेल, कारण त्याचा तुम्ही अनुभव प्रत्यक्षामध्ये घेतलेला आहे की खरोखरी पंढरपुरामध्ये किती सुंदर वातावरण असतं आणि अख्ख्या वैष्णवांचा मेळावा ज्यावेळेला त्या अख्ख्या वाळवंटामध्ये येतो त्यावेळेला ते वाळवंट किती फुलून निघतं आणि काय एवढी ओढ त्या वैष्णवांची, त्या वारकऱ्यांची असते त्या पंढरपूरला जाण्याची, ती ओढ ती कुठेतरी प्रेम आपल्याला सगळ्यांना जाणीव करून गेलं. आणि मग कृष्णधाम यात्रेमध्ये आज आपल्या आपण प्रस्तुत यात्रेमध्ये द्वारकेमध्ये आहोत आणि द्वारकेचं महात्म्य दशक महोत्सवामध्ये दहा दहा वर्षामध्ये या पहिल्या दहा वर्षामध्ये द्वारकेमध्ये नक्की काय घडलं हे संपूर्ण उद्धवजी कथन करतायत. आणि उद्धवजी कथन करत असताना कालच आपण नग्नजिताबरोबरचा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा विवाह पाहिला आणि नग्नजिताला ज्यावेळेला त्यांनी आपली पट्टराणी म्हणून केलं त्यावेळेला तो पराक्रम, ते शौर्य आणि खरोखरी जेवढं शौर्य किंवा जेवढ्या पुरुषार्थाची अपेक्षा नग्नजिताने ठेवलेली होती, नग्नजितासुद्धा तेवढी युद्ध कौशल्यामध्ये हुशार होती आणि तेवढंच म्हणून एक नारी असताना सुद्धा एका नराला लाजवेल इतका पुरुषार्थ तिच्या स्वतःच्या ठिकाणी होता, म्हणजे इतकी ती शूरवीर होती. आणि मग तिच्याबरोबर विवाह पार करून झाल्याच्या नंतर पुढे उद्धवजी देवांना आठवण करून देतात की देवा, तुम्हाला आठवतंय का की तुमची आत्या त्यावेळेला इकडे आलेली होती आणि तो विवाह, ते द्वारकेचं संपूर्ण सगळं रूप पाहिल्यानंतर ती पूर्णपणे थक्क झाली आणि तुम्हाला वारंवार वारंवार बघत होती, वारंवार तुम्हाला मिठी मारत होती आणि तुमचे पापे घेत होती. म्हणजे त्या सगळ्या गोष्टी मला आठवतात. लहानपणी तुमच्यावरती जसं तिने प्रेम केलं तसं ती प्रेम तुमच्यावरती जणू काही आत्ता उभारत होती, तिच्या नजरेमध्ये तुम्ही लहानच आहात आणि एक आत्याचं किती प्रेम असतं म्हणजे भाच्यावरती, ते मला त्या ठिकाणी बघायला मिळालं. आणि मग त्या आत्याने जो आग्रह धरला तो आग्रह तुमच्या मनामध्ये तुम्हाला पहिलाच कळलेला होता. म्हणजे आत्याच्या मनात आत्ता काय चालू आहे ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना पूर्णपणे माहिती आहे आणि ती गोष्ट कशी काय साकारणार, परंतु ते अमर्याद पुरुषोत्तम आहेत. कुठलीही गोष्ट त्यांना अवघड नाही आहे आणि अवघड याच्याकरता नाही आहे की लोक काय म्हणतील या गोष्टीचा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडे विचारच नाही आहे. त्यांना फक्त एवढाच विचार आहे की बस मला माझ्याकडनं कुणाची काय अपेक्षा आहे आणि मी ती कशी पूर्ती करू शकतो, प्रत्येकाला कसा आनंद देऊ शकतो, प्रत्येकाला कसं सुखी ठेवू शकतो. स्वतःच्या भविष्यामध्ये काय आहे याची कधीही काळजी नाही. स्वतःच्या भूतकाळामध्ये काय लोटलंय, भूतकाळामध्ये कोण माझ्याशी कसा वागलाय म्हणून मग वर्तमानामध्ये त्याच्याशी मी चुकीचा वागेन, हा धर्मच मुळी श्रीकृष्ण परमात्म्याकडे नव्हता. आणि द्वारकेचं हेच वैशिष्ट्य होतं, त्या द्वारकेचं हेच अनुशासन होतं की इथे कुणावरती कुठल्याही गोष्टीची जबरदस्ती नसणार आहे, ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे, ज्याला तर आपले विचार मोकळीकपणे मांडता येतील. आणि हा द्वारकाधीश असा आहे की प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणार आहे, त्याची आपल्याकडनं त्याच्याकडनं जी काही अपेक्षा आहे ती परिपूर्ण करणार आहे. आणि तो द्वारकाधीश द्वारकेमध्ये उभा आहे. आज सुद्धा द्वारकेचं वैशिष्ट्य आहे. बघा तुम्ही आरतीमध्ये आपण म्हणतो की पंढरीचा महिमा, द्वारकेचा महिमा वर्णावा किती, म्हणजे की खरोखर तिथला महिमा काय सांगायचा, त्या श्रीकृष्णाचं, त्या द्वारकाधीशाचं वैभव काय सांगायचं. आणि या वैभवावर सुद्धा प्रत्येक वेळेला असं भाळायला होतं, त्याच्या माणसांवरती, त्याच्या प्रेमावरती, त्याच्या दिसण्यावरती, त्याच्या रूपावरती, त्याच्या वेणुनादावरती, म्हणजे त्याच्या बासरीवरती, कुठल्या गोष्टीवरती असं नाही की कृष्णावर तुम्ही भाळणार नाही, प्रत्येक गोष्टीवरती तुम्ही कृष्णावर भाळाल. असं होतं की पाठीमागे नुसती गाय येऊन उभी राहिली, ती गाय उभी राहिल्यानंतर त्याचे रूप दिसायचं ना, त्याच्यावरती सुद्धा प्रत्येकजण भाळायचे. आणि आज आत्या त्या ठिकाणी कृष्णावरती खूप प्रेम करते आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या मनामध्ये नक्की माहिती की आत्या काय अट टाकणार आहे किंवा आत्याच्या मनामध्ये काय आहे. आणि आत्याच्या मनामधली इच्छा आत्याने बोलून दाखवली आणि नुसती बोलून दाखवली नाही तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना आदेश दिले की तू ह्याप्रमाणे वाग. आत्याची मुलं त्या ठिकाणी उभी होती आणि आज आत्या श्रीकृष्ण परमात्माला म्हणते की तुला लहानपणापासून मी बघितलंय, तुला न्याहाळलंय, तुझी काळजी घेतली आहे आणि प्रत्येक वेळेला तुझ्याकरता प्रार्थना केलेली आहे, म्हणजे की तुला दीर्घायुष्य लाभावं, तुला उदंड आयुष्य लाभावं, तुला निरोगी जीवन लाभावं, तुझ्या आयुष्यामधून हवी ती गोष्ट पाहिजे. या सगळ्या गोष्टीकरता मी खूप तप केलंय, या सगळ्या गोष्टीकरता मी खूप तपश्चर्या केली आहे आणि तपश्चर्या केल्यानंतर तू माझा भाचा म्हणून जन्माला आलेला आहे, मी तुझी आत्या झालेली आहे. ती आत्या काही मी अशीच नाही झालेली, माझी पण स्वतःची पूर्वजन्मीची पुण्याई आहे आणि या जन्मामध्ये अखंड की तू जन्माला यावा याकरता मी प्रार्थना केली आहे, तुला दीर्घायुष्य लाभावं म्हणून मी प्रार्थना केली आहे, तर माझा किती अधिकार आहे तुझ्यावर, माझा किती हक्क आहे तुझ्यावरती. आता भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की अगं तुझ्या ओढीने तर मी जन्म घेतलेला आहे आणि तू फक्त या जन्माचा हिशोब सांगते, तुझ्या मागच्या जन्माचा सुद्धा इतिहास मला माहिती आहे, तुझ्या मागच्या जन्मामध्ये सुद्धा तू माझ्याकरता काय केलंस ते मी जाणतो, कदाचित तू विसरलीस म्हणून. आणि मग तिचा मागचा जन्म म्हणल्यानंतर ती आणखीन दाट होते, कुठेतरी तिच्या ह्याच्यामध्ये आत्मविश्वास जागृत होतो आणि मग तिच्या मनामध्ये येतं आता मी जे काही मागेन ना त्याला कृष्ण परमात्मा दौडू शकत नाही, म्हणजे की नाही म्हणू शकत नाही म्हणजे.
आणि मग त्यावेळेला ती म्हणते की माझा असा प्रस्ताव आहे, या प्रस्तावाचा तू स्वीकार करायला पाहिजे, तो तू स्वीकार करशील का? तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा तिच्याकडे एकदा शांतपणे बघतात आणि अशा नजरेने बघतात की अरे जिथे प्रेम आणि जिथे वात्सल्य आहे तिथे तू हा काय विचार करते की मी त्याचा स्वीकार करीन का? तुझ्या तोंडातून तू आदेश द्यावा आणि मी त्याप्रमाणे ते वागावं, अशी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची नजर आहे. आणि ती नजर इतकी बोलकी आहे ना, परंतु आता मनामध्ये कुठेतरी स्वार्थ आहे, आत्याच्या मनामध्ये कुठेतरी स्वार्थ दडलेला आहे आणि तो स्वार्थ दडलेला असताना ती प्रेमळ नजर किंवा तो नजरेमधला हुंकार तिला समजत नाही आहे, त्या नजरेमधला होकार तिला कळत नाही आहे. आणि मग तो होकार कळत असताना नकळत असताना ती भगवान श्रीकृष्ण परमात्माला विचारते की माझं माहिती आहे का तुला सर्वात जास्त कुणावरती प्रेम आहे, माझ्या आयुष्यात माहिती आहे का तुला सर्वात अनमोल असं काय आहे? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना माहिती आहे की आत्याच्या हातात सोंदी कशी करायची, म्हणजे ती विचारते त्या प्रश्नांची अशी उत्तरं द्यायची की ती नाही नाही म्हणू शकली पाहिजे. आणि ती विचारते की तुला माहिती आहे का माझ्या जीवनामध्ये अनमोल काय आहे, आणि तुला माहिती आहे का की आत्ता माझ्या मनामध्ये काय इच्छा आहे किंवा तुझ्याप्रती माझ्या मनामध्ये काय भावना आहे, मला तू कसा हवा आहे. या सगळ्या गोष्टी असताना ते म्हणतात की तुझ्या जीवनामध्ये सर्वात अनमोल काय असेल तर मला माहिती आहे की मी तुझा भाचा आहे. तुझ्यामध्ये सर्वात अनमोल काय असेल तर ही द्वारका भूमी आहे. तुझ्याकरता अनमोल काय असेल तर वसुदेवाचं प्रेम तुझ्याकरता अनमोल आहे. आता या सगळ्या गोष्टींचं ती नाही म्हणू शकतच नाही, पण आत्याच्या मनामध्ये हा विचार नाही आहे. आत्याच्या मनामध्ये कुठेतरी स्वार्थ आहे आणि आत्या म्हणते की हे सगळं आहेच रे कृष्णा, हे सगळं आहेच रे कृष्णा, पण ह्याच्याहून जास्त माझ्याकडे काय आहे, माझ्याकडे कुठलं मौल्यवान अशी गोष्ट आहे की जी गोष्ट मी तुझ्यावरती न्योछावर करू शकते, मी ती गोष्ट तुला देऊ शकते. आता भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात अगं मी तुझा भाचा आहे, जिथे तुझा भाचाच द्वारकाधीश आहे, तू माझी आत्या आहे, तुझा एवढा हक्क आहे की तो हक्क म्हणजे की तू म्हणावं तर माझी द्वारका पण तू उचलून घेऊन जावी तुझ्या घरी, इतकं माझं तुझ्यावरती प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे आणि इतका तुझा अधिकार अधिकार आणि हक्क आहे. त्यावेळेला ती म्हणते की कृष्णा असं नाही, असं नाही. मग शेवटी श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की असं नाही तर मग कसं, नक्की तुझ्या मनामध्ये काय आहे ते सांग. आणि त्या ठिकाणी आत्या म्हणते की मला असं वाटतं की माझ्या मुलीशी तू विवाह करावा, तू मला जावई स्वरूपामध्ये प्राप्त व्हावा. खरं तर तू मला भाचा म्हणून भेटलायस, परंतु याच्या व्यतिरिक्त मला असं वाटत होतं की तू माझा पुत्र असावा आणि मी एवढं प्रेम तुझ्यावरती केलंय, पाठीमागच्या जन्मापासून मी तुझी अपेक्षा करत होती ती या गोष्टी करता की तू माझ्या पोटी जन्माला यावं, परंतु ते शक्य झालं नाही. तर मग मला आता एवढा तरी आशीर्वाद दे की माझी मुलगी जी माझ्याकरता खूप मौल्यवान आहे त्या मौल्यवान गोष्टीचा तू स्वीकार कर म्हणजे, आणि तिला आपली पट्टराणी करून घे. आता भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना आत्या हे सांगते. आता आत्याची जी मुलगी आली ती म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची आते बहीण आली आणि आते बहीण आहे तिच्याबरोबर विवाह कसा करायचा, बहिणीबरोबर विवाह कसा करायचा. मग धर्मपरिषद, धर्मग्रंथ लगेच त्या ठिकाणी आले. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा सुद्धा पूर्णपणे मंत्रिमंडळ होतं. त्या मंत्रिमंडळामध्ये हुशार मंत्री होते, हुशार म्हणजे की पूर्णपणे धर्म जाणणारे लोक होती, त्याचबरोबर हुशार पद्धतीने पूर्णपणे अनुशासन करणारे लोक होती. त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला लगेच दाखले दिले आणि सांगितलं की नाही नाही, व्यवहारामध्ये याच्यामुळे जगामध्ये तुमची बदनामी होईल आणि या सगळ्या गोष्टी असताना हा विवाह नाही होऊ शकणार, म्हणजे तुम्ही आते बहिणीशी का विवाह करणार.
त्याच्या वेळेला देवांनी सांगितलं की नाही, आते बहीण ती माझी आहे, पण याच्या व्यतिरिक्त जी भद्रा म्हणून तिची मुलगी आहे ती भद्रा म्हणून मुलींनी मला वरण्याकरता म्हणजे माझ्याशी लग्न करण्याकरताच जन्म घेतलेला आहे. फक्त विधाताची रचना आहे की ती माझी बहीण स्वरूपामध्ये आली, परत ती काय माझी सख्खी बहीण नाही आहे, माझ्या आत्याची मुलगी आहे. माझ्या आत्याचं कुळ आता बदललेलं गेलं आहे, ती आमच्या कुळाची नाही आहे, ती दुसऱ्या कुळातली आता आहे. आणि मी फक्त दोनच नाती जाणतो की एक पुरुष आहे आणि एक स्त्री आहे. आणि ज्या ठिकाणी माझ्या आत्याची इच्छा आहे तर मला तिच्याबरोबर विवाह करावा लागेल. आत्याची मुलं लगेच पुढे धावत आली आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला म्हणाली की आमचं राज्य आम्ही तुला अख्खं द्यायला तयार आहे, पण तू भद्राबरोबर विवाह कर, आमच्या बहिणीबरोबर विवाह कर आणि विवाह करून तू आमच्याशी जे म्हणजे की रोटी बेटी हा जो आमच्याबरोबरचा तुझा व्यवहार होईल तो व्यवहार आम्हाला नात्यापेक्षा प्रिय असेल आणि कुठेतरी आम्ही तुझ्याकरता काहीतरी केलं ही भावना आमच्या मनामध्ये येईल. सगळ्यांच्या मनामध्ये स्वार्थ आहे, परंतु भद्रा ही कुठेतरी निष्पाप आहे. ती भद्रा निष्पाप असताना भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलं माझी फक्त एकच अट आहे, ती एक अट म्हणजे की विवाह तुमच्याकडे होणार नाही, विवाह द्वारकेमध्ये संपन्न होईल, तुम्ही भद्राला घेऊन इकडे या. आणि भद्राबरोबर विवाह झाला. आता गंमत बघा कशी आहे म्हणजे की ही भद्रा ही म्हणजे की यांची पूर्णपणे आतेबहीण आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची पूर्णपणे आतेबहीण आहे. श्रुती नावाची त्यांची ती आत्या आहे, त्या श्रुती आत्याची ही मुलगी आहे म्हणजे. आणि मग ही ज्या वेळेला तिथे भद्रा विवाह करता आली द्वारकेमध्ये त्यावेळेला सगळीकडे धर्मग्रंथ जाणणारी जी लोकं होती, धर्म जाणणारी जी लोकं होती, त्या सगळ्या लोकांनी कुठेतरी निषेध व्यक्त केला की अरे हा बहिणीबरोबर लग्न करतोय आणि हा श्रीकृष्ण परमात्मा जरी असला, हा देव जरी असला तरी हा असं कसं वागू शकतो, हा असं चुकीचा पायंडा कसा पाडू शकतो. पण भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेत, त्यांनी कधीही कुणाचं ऐकलं नाही, उलट स्वतः जे सांगितलं ते दुसऱ्याला बांधलं आणि मग त्या ठिकाणी भद्राबरोबर विवाह संपन्न झाला. आता या भद्राची आणि तुमची ही तुमची म्हणजे आपली सगळ्यांची खूप जुनी ओळख आहे. ही जुनी ओळख म्हणजे बघा की आपलं ज्यावेळेला रक्षाबंधन असतं त्या रक्षाबंधनाच्या वेळेला रक्षाबंधनाचा तर मुहूर्त विचारतात. खरं तर रक्षाबंधनाचा पूर्ण दिवसभर मुहूर्त असतो. आपल्याकडे त्या दिवशी नारळी पौर्णिमा असते आणि नारळी पौर्णिमेला आपण रक्षा त्या ठिकाणी पूर्णपणे रक्षाबंधन करतो. आणि रक्षाबंधन करत असताना त्याच्यामध्ये आवर्जून आत्ता आत्ता ज्यावेळेला इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल हे फॉर्ममध्ये आलं तेव्हापासून प्रत्येक त्याच्यावर मेसेज येतो बघा, नाही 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 संध्याकाळी राखी बांधायची नाही, नाही नाही दुपारी राखी बांधायची नाही, नाही नाही सकाळी बारा वाजेपर्यंत राखी बांधू नका, का तर त्यावेळेला भद्रा आहे, का तर त्यावेळेला भद्रा आहे. तर का भद्रा आहे? तर भद्रा जे आहे त्या भद्रामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची बहीण तिच्याबरोबर त्यांनी विवाह केला आहे, तीही भद्रा. आणि ही भद्रा ही रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे की नारळी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून त्या ठिकाणी भद्राचा प्रवेश होतो आणि मग भद्राचा प्रवेश झाल्याच्या नंतर ती बहीण राहिलेली नाही आहे, तर ती पत्नी झाली आहे. म्हणून मग उत्तर प्रदेशामध्ये त्या गोष्टीचं महत्त्व फार उफाळून येतं आणि मग त्यावेळेला ते पूर्णपणे सांगतात की नाही, भद्रामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं रक्षाबंधन करू नका, भद्रामधलं रक्षाबंधन हे निषिद्ध आहे, का तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांच्या बहिणीबरोबर विवाह केला आहे आणि मग तो विवाह निषिद्ध असल्यामुळे भद्रा निषिद्ध मानलं जातं. ही गोष्ट जेव्हा मीडियावरती आली, ह्या गोष्टीचा ज्यावेळेला प्रचार झाला त्यावेळेला हे भद्रा सगळ्यांना कळलं. परंतु हीच ती भद्रा आहे ज्या भद्रा भगवान श्रीकृष्ण ची पट्टराणी आहे, जी सहावी पट्टराणी आहे. आणि उद्धवजी त्यावेळेला सांगतात की तुम्ही त्यावेळेला सुद्धा म्हणलेले होते की आत्या तुझ्या प्रेमाखातर मी भद्राशी विवाह करतोय, पण हे भद्रा कलियुगाच्या शु म्हणजे की शेवटपर्यंत हिचं नाव सगळीकडे अजरामर होईल, हिचं नाव किंवा हिच्यावरनं जे नक्षत्र किंवा ह्याच्यावरनं जी त्यावेळेला पूर्णपणे म्हणजे पिटिका चालू होईल त्यावेळेला कोणीही रक्षाबंधन करणार नाही. पण असो, तुझी इच्छा मला पूर्ण करायची आहे, का तर तू सुद्धा जन्मोजन्मी बहुपुण्य केलेलं आहेस आणि तुझ्या पुण्याचा मला सन्मान करायला पाहिजे. ह्या अटीवरती द्वारकेमध्ये भद्राला आणलं गेलं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा भद्राबरोबर पूर्णपणे विवाह संपन्न झाले. आज द्वारकेमध्ये सहावी पट्टराणी आली आणि अशा प्रकारे भद्रा सामील झाली. आता हे सगळं चरित्र, हे सगळा विषय आणि द्वारका महात्म्य रुक्मिणी माता कुठेतरी ऐकते आणि तर रुक्मिणी मातेच्या मनामध्ये पूर्णपणे असा विश्वास निर्माण झाला आहे की खरंच म्हणजे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या जन्मोजन्मीच्या बरोबर आहेत. मी पाठीमागच्या जन्मामध्ये जेव्हा सीता असेल ना त्यावेळेला सुद्धा या सगळ्याजणी माझ्याबरोबर असतील आणि सगळ्यांबरोबर माझाही चांगला व्यवहार असेल आणि त्यांचाही माझ्याबरोबर चांगलाच व्यवहार असेल. तेव्हा आता आम्ही अगदी सख्या बहिणीसारख्या या ठिकाणी सगळ्या पट्टराणी म्हणून आलेलो आहोत. आता रुक्मिणी मातेची आणखीन आणखीनच अशी पूर्णपणे उत्कंठा वाढली की मी कधी एकदा त्यांना भेटते आणि मग रुक्मिणी मातेबरोबर यांचे सगळ्यांचे प्रसंग द्वारकेमध्ये कसे घडले ते आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी आज इथेच थांबूया. ओम साईराम.